नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात आपण सर्वांना. आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत की स्वामी पूजन कसे करावे ते. तसे तर आपण नित्यसेवेप्रमाणे स्वामी पूजनही करत असतो, पण आज विशेष असं की आत्ताच मागे मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. त्या व्हिडिओतून मी असं सांगितलं होतं की सर्वजणांनी एक एक वृक्ष लागवड हे करा आणि वृक्ष लागवडीचे फायदे आपण त्या व्हिडिओतून बघितले होते. तसेच मीही माझ्या घरासमोर खूप सुंदर असे जास्त तर नाही पण होईल तेवढे छान असे फ्लावर प्लांट्स वगैरे लावले आहे. तर त्याला खूप सुंदर वगैरे फुलं आता ही आली आहे. तर तेच फुलं तोडून आपण आज स्वामी महाराजांना अर्पण करणार आहोत. आणि त्या फुलांची विशेषता म्हणजे मित्रांनो, ती मी नर्सरीतनं आणलेली फुलं नाही आहेत, ती देसी म्हणजे गावाकडची फुलं आहेत, ज्याला की खूप उशिराने फुलं येतात, खूप मेहनत घ्यावं लागते, पण त्या फुलांना खूप सुगंध असतो. असे सुंदर असे फुलं आज आपण तोडून आणणार आहोत. तर नंतर करणार आहोत आपले स्वामी महाराजांची पूजा आणि ते पुष्प आपण सर्व स्वामी महाराजांना अर्पण करणार आहोत. मला आनंद ह्या गोष्टीचा होत आहे की ते मी स्वतः लावलेल्या झाडांना आज एवढे सुंदर फुलं आले आहे आणि ते मी स्वामी महाराजांना अर्पण करू शकणार आहे. तर आशा करते की तुम्ही सर्वांनी असे सुंदर फ्लावर प्लांट्स आपल्या घरासमोर लावले असतील आणि आपणही आपल्या देवांना ते पुष्प अर्पण करत असाल. आणि एक गोष्ट सांगू इच्छिते की मी बऱ्याचशा ठिकाणी बघते की सांडपाण्याचं हे म्हणजे सांडपाणी झाडांना देण्यात येतं आणि तेच पुष्प देवाला अर्पण करण्यात येतात. कृपया असे करू नका. माझ्याकडेही उन्हाळ्यामध्ये खूप पाण्याची टंचाई होती, तेव्हा झाडांना भरपूर पाणी देणे शक्यच नव्हतं, परंतु फक्त झाडांना जिवंत ठेवण्या इतकंच पाणी मी त्यांना देत होते. आणि तेव्हा मी फक्त त्यांना पावसाळ्यापर्यंत जिवंत कसं ठेवायचं हे बघत होते. आणि आज ते त्यांना मी वाचवलं आणि पावसाळ्यामध्ये तीच झाडं आज खूप बहरली आहे, त्याला फुलं आले आहे आणि मला त्या फुलांना बघून खूप आनंद होत आहे. आणि असे सुंदर पुष्प मी आज माझ्या स्वामींना अर्पण करणार आहे. तुम्ही सर्वजण नक्कीच असेच झाडं लावत जा आणि सुंदर सुंदर पुष्प आपल्या देवांना वाहत जा. श्री स्वामी समर्थ.
हे बघा, आपल्या इथे तोडून झाले आहे सुंदर असे फ्लावर्स. एक टोकरीभर तर आपल्याला ही फुलं मिळाली आहे. हे बघा, गोकर्ण, निळं गोकर्ण, गुलाब वगैरे, मोगरा, सर्व प्रकारचे फ्लावर्स आहेत. आणि आज सकाळी सकाळी हलका पाऊस सुरू होता, तर यावरती छान असे पावसाचे थेंबे पडले आहे. चला तर आपण करून घेऊया आता स्वामी महाराजांची पूजा. श्री स्वामी समर्थ.
बघा मित्रांनो, देवपूजेनंतर देवघर हे किती सुंदर दिसत आहे. तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करताना मला खूप आनंद आज हा होत आहे. हे बघा, हे देवघर तर मी पूर्ण स्वामी समर्थ सेवेनुसार देवघरांची मांडणी कशी असावी हाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याचप्रमाणे मी माझं देवघरही ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, सर्व काही व्यवस्थित फुलं वगैरे वाहून घेतल्यानंतर देवपूजेनंतर देव कसे सुंदर आणि सुरेख दिसत आहे. आशा करते तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ नक्कीच खूप खूप आवडला असेल. आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.